आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
उळेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील शासकीय जागेवर अतिक्रमण करून गावातील सांडपाणी आणि पावसाचे पाणी अडवल्यामुळे गावातील ग्रामस्थांच्या घरात गटारीचे पाणी घुसले आहे. सर्व ग्रामस्थांनी मिळून ग्रामपंचायतीला कुलूप लावले. वारंवार जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार, गटविकास अधिकारी, आरोग्य अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक यांना निवेदन देऊनही कोणतीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांवर ही वेळ आली आहे.